मी एकतीस हजार मतांनी निवडून आलेलो आहे आता त्या अनगरकर पाटलाला घाबरलेलं नाही तर पालकमंत्री बोरेला कसा गाबर मी एकनाथ शिंदेचा शिवसैनिक आहे त्यामुळे तुम्हाला माहिती आहे कसं आता जे जानकर साहेब जर बोलले असतील असं तर ते निश्चितपणानं खरं बोललेले असतील की ज्या आमदारांवरती त्यांचा दबाव आहे ते आमदार त्याला बळी पडतील परंतु मी सकाळी यांच्याशी बोलताना सांगितलं की मी आंबेडकरी चळवळीतनं आलेला कार्यकर्ता असल्यामुळं किती जरी पालकमंत्र्यांना ते अंमल पालक दम द्यायचं आहे दमाशी भाषेत्यांनी दुसरीकडे भरायची पालकमंत्र्यांनी आम्ही कोणाच्या दमा बिमाला घाबरणारा ना माणूस नाही अरे मी छत्तीस वर्ष बाळासाहेब ठाकरेचा कडवड शिवसैनिक आहे आणि मोहळमध्ये दादागिरी दडपशाही तानाशाही आणि झुंडशाही गाडून मी एकतीस हजार मतांनी निवडून आलेलो आहे आता त्या आनंदकर पाटलाला घाबरलेलं नाही तर पालकमंत्री गोरेला कसा गा घाबरले मी एकनाथ शिंदेचा शिवसैनिक आहे त्यामुळे तुम्हाला माहिती आहे की साहेब म्हणजे काय आहे चीज आहे ती आजच्या पैठण शंभर टक्के मी निश्चितपणानं तुम्हाला सांगतो आणि मी जबाबदारीने एक वाक्य इथं बोलतो माझं वाक्य सात तारखेला ज्यावेळी निवडणुकीचा निकाल लागेल त्यावेळी तुम्ही पुन्हा मला विचारायला या की तुम्ही आमदार साहेब बरोबर बोला कोणत्याही परिस्थितीमध्ये किती जरी मनसुबे भाजपनं रचले तरी सुद्धा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा सुतळा साफ केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही